बांधकाम साईटवर महिलेचा खून, अवघ्या चार तासात आरोपी ताब्यात, विधी संघर्षित बालक ताब्यात, मोबाईल तोडल्याचा राग आल्याने खून. एकोणीस फेब्रुवारी रोजी नाशिक पुणा रोड गुरुद्वारा समोर एका अर्धवट असलेल्या बांधकाम साईटवर सोनाली भानुदास काळे या विवाहित महिलेचा मृतदेह पाण्यामध्ये वायरने बांधलेले एका गोणीत मिळून आला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून गुन्ह्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मिसिंग महिला हिचे पती, सासू, सासरे, दीर, दिराणी यांच्यावर संशय व्यक्त करण्यात आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले होते. सतरा फेब्रुवारी रोजी मयत महिला बाबत मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. घटनास्थळी परिस्थिती पाहून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकले यांनी दोन पथके तयार केले. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस विभाग आरोपींचा शोध घेत होते. पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सचिन चौधरी, विनोद लखन, सूरज गवळी यांनी घटनास्थळाची व तिथे समोर राहणाऱ्या घरांची बारकाईने पाहणी करता त्यांना विधी संघर्षित बालकाच्या राहत्या घराच्या लगत असलेल्या पत्राच्या खोलीत सिमेंटच्या कोब्यावर रक्ताचे सुकलेले थारोळे व शिंतोडे दिसून आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की मिसिंग महिला ही सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास त्याच्याकडे तिच्या पतीला फोन करण्यासाठी मोबाईल मागण्यासाठी आली होती. परंतु विधी संघर्षित बालक व ती महिला यांच्यात त्यावरून वाद झाल्याने महिलेने बालकाचा मोबाईल हिसकावून जमिनीवर आदळला. त्यामुळे बालकाला त्याचा राग आल्याने त्याने घरात असलेल्या हातोडीने महिलेच्या डोक्यात व चेहऱ्यावर दोन तीन वार करून जखमी करून त्याच्या घराच्या बाजूलाच असलेल्या खोलीत तिला बंद केले. सदर महिलेची सासू व भाऊजाई परिसरातून बाहेर गेल्याचे पाहून व आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री करून त्याने पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने महिलेचे प्रेत प्लास्टिकच्या बारदानामध्ये गुंडाळून समोर असलेल्या हरी नक्षत्र बिल्डिंगचे बांधकाम चालू असलेल्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये फेकून दिले. तपासादरम्यान वरील प्रकार समोर आल्यानंतर विधी संघर्षित बालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी व विनोद लखन, इमान शेख, पंकज करपे, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, राहुल जगताप, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रघतवान, मुकेश क्षीरसागर, मिलिंद बागुल, सतीश मढवई यांनी केली असून गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे हे करीत आहेत.
काल उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्डा कन्स्ट्रक्शन, दत्त मंदिर, नाशिक रोड या भागामध्ये एक साईटवरती म गोणीमध्ये एक महिलेचं प्रेत बांधून ते पाण्यामध्ये टाकल्याची घटना लक्षात आली होती. त्या अनुषंगाने पुढील तपास केला असता पहिल्यांदा गुन्हा नोंदवण्यात आला. त्या बाईची ओळख पटवण्यात आली. सदर बाईचं नाव हे सोनाली भानुदास काळे असे आहे आणि त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला सोळा तारखेला मिसिंग नोंदवण्यात आली होती. तर ह्या मिसिंगच्या तपासामध्ये आणि इथं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढे तपास केला असता असे लक्षात आले की सदर महिलेच्या शेजारी राहणारा एक विधी संघर्ष बालक आहे. या विधी संघर्ष बालकाबरोबर तिची तुतू मेमे झाली आणि त्या ह्याच्यामध्ये त्या सदर विधी संघर्ष बालकाने सदर महिलेला हातोडीने डोक्यावरती वार केला आणि वार केल्यानंतर तिला गोणीच्या पोत्याच्या पोत्याच्या गोणीमध्ये या ठिकाणी बांधले. तिला सदर स असणारे कन्स्ट्रक्शन साईट होती त्या साईटच्या समोरच्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगाने त्यांनी सदर प्रेत हे खड्ड्यामध्ये टाकून दिल्याचं लक्षात आलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील जो विधी संघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सदरचा जो तपास आहे तो ए सी पी बारी साहेब, त्याचप्रमाणे उपनगर पोलीस स्टेशनचे पी I Sapkale आणि जी डी बीची टीम आहे ए पी I Chaudhari आणि डी बीची टीम यांनी ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे.